एकीकडे तुम्ही शासन आपल्या दारी याच्यावर टीका करताय, पण दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही जेव्हा दिल्लीला जातो तेव्हा कुठलाही मुजरा करण्यासाठी जात नाही, तर आर्थिक मदत आणण्यासाठी जातो. राज्याला काही आर्थिक मदत मिळाली असं वाटतंय?
हा, मला तर ती दिसत नाही. आणि डेटा वाईज सांगा ना. आणि जर दिल्लीला जाऊन मुजरा करत नसतील तर आनंदाची गोष्ट आहे, पण अतिशय प्रांजळपणे मला माननीय आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे की तुम्ही जर दिल्लीला गेला असाल तर तेव्हा इथेनॉल पॉलिसीवर काय तुम्ही बोलला? कांद्याला भाव मिळावा किंवा कांद्याचा एक्सपोर्ट निर्यात जी थांब थांबवली आहे त्याच्यावर तुम्ही काय केलं? मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल तुम्ही काय केलं? पानबुडीच्या प्रकल्पाबद्दल तुम्ही काय केलं? फॉक्सकॉनबद्दल तुम्ही काय केलं? सुरतला एवढं मोठं डायमंड बोर्स गेलं त्याच्याबद्दल तुम्ही दिल्लीला काय जाऊन बोलला? या पाचचा प्रश्नाची त्यांनी उत्तरं म्हणजे इन्व्हेस्टमेंट्स, शेतकरी आणि आज जी परिस्थिती राज्यामध्ये आरक्षणाची आहे या तीन विषयाबद्दल दिल्लीला जाऊन ते काय बोलले ह्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. आणि ह्याच्याबद्दल जर चर्चा झाली असेल तर निर्णय काय झाला हेही आम्हाला कळलं पाहिजे. इथेनॉल, कांदा, दूध, सोयाबीन आणि कपाससाठी मी जेव्हा पार्लमेंटमध्ये रोज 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 बोलत होतं, भारतीय जनता पक्षाचेही लोक येऊन मला म्हणायचे, ताई तू एक ही है जो बोल रही है, हमारे यहाँ से इथेनॉल पे कोई बोल नहीं. आणि आज इथेनॉल पॉलिसी इफेक्ट सगळ्यात जास्त कोणावर होते तर सगळ्यात जास्त साखर कारखाने या देशात कुठल्या पक्षाकडे असतील तर ते भ्रष्ट जुमला पार्टी भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडे आहेत. आणि त्यांचीच सगळी लोकं दिल्लीला आली होती, पार्लमेंटमध्ये आली होती आणि ते मला भेटले आणि म्हणाले की thank you, Bharatiya Janata पक्ष काय रेस करत नाही, तुम्ही पार्लमेंटमध्ये बोलला, thank you very much.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.